नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
कापडण्यातील दादू भगतमुळे कापडण्याची शांतता धोक्यात आणणारा नकली दादू भगत राहणार दोंडाईचा चमचमनगर मधील मच्छिंद्र रामचंद्र मराठे उर्फ दादू भगत सकाळी अकरा वाजता कापडणे या गावाला आला असता त्याची प्रत्यक्ष मुलाखत घेतली. त्याने सांगितले, माझा गुण लागतो, एका भक्ताचे डोळे बरे केले, तसेच मी ज्या भक्तांचे पैसे घेतले ते पैसे परत करण्यास तयार आहे. कोणाकडून पाच हजार, कोणाकडून दहा हजार, कोणाकडून पंधरा हजार अशा रकमा घेतल्या आहेत. सोनगीर पोलीस स्टेशनला पुण्यनगरीचे प्रतिनिधी जिजाबराव माळी यांनी फोन करून पोलीस निरीक्षक चंद्रकांत पाटील यांना बोलून घेतले. हे आपल्या ताफ्यासह हजर राहून नकली दादू महाराज भगत म्हणून घेणारा याला ताब्यात घेऊन फिर्याद दाखल करण्यात येणार आहे. तसेच पुण्यनगरीचे प्रतिनिधी जिजाबराव माळी यांनीही खुलासा केला. अमळनेरचे दादू भगत महाराज यांच्या या प्रकाराशी काही एक संबंध नाही. गेल्या सहा महिन्यापासून मच्छिंद्र मराठे उर्फ दादू भगत या गावात येऊन भीती निर्माण करीत होता. अमळनेरचे दादू महाराज भगत हेही स्वतः कापडणे गावात दाखल होऊन नकली दादू महाराज यांचा समाचार घेतला. स्वतः पुण्यनगरीचे प्रतिनिधी जिजाबराव माळी यांनी भेट घेऊन खुलासा दिला. तरी अमळनेरचे दादू महाराज भगत यांच्या भक्तांनी समज गैरसमज करू नये असे प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
मराठे.
मच्छिंद्र रामचंद्र मराठे उर्फ
उर्फ दादू बोलता याला.
दादू.
दादू. काय सांगशील, तुझ्यावर या लोकांनी आरोप केलेला आहे आणि तू करणी कवठळचा आहे आणि ते काही सुळ्या वगैरे तू काही लिंबू, याचं काय का काय कारण आहे तुझं?
लिंबू.
दादा, माझे ये मी यसगावला गेलो परवा.
हां. हां.
पर परवा यसगावला गेलो चार वाजायला.
हां.
परवा परवा यसगाव, हां, परवा यसगावला गेलो मी. तर मला तिथं काय घडलं ते मला माहिती. मी कार्यक्रममध्ये होतो. यसगाव अं, यसगावचं सहा किलोमीटर पुढे, यसगावचं सहा किलोमीटर पुढे.
हां.
रात्री काय इळा मोडला, काय केलं मला काही माहीत नाही.
हं.
लिंबूवर झालं का काय केलं, कोणी स्वेट होतं ते मला माहीत नाही दादा, बरोबर?
हं.
मी कोणाला मा मी कोणाची छेडछाणी केली नाही, कोणाला आरोप केला नाही, कोणाला मारलं नाही, कोणाला काहीच केलं नाही दादा.
हं. हं.
ज्याच्या भावना बसल्या त्यांनी हे केलं दादा.
हं.
व्यक्तिमत्व पैशांचा विषय जे मी घेतलंय मी परत द्यावाला तयार आहे.
हं.
किती पैसे घेतले होते?
किती पैसे घेतले तू?
ज्या लोकांना मी सांगितलं, ज्याला ज्याला म्हणजे व्यक्तिमत्व होतं, ज्याला दिसायचं नाही दादा, त्याला दिसणं लावलंय.
तू?
हो, म्हणजे त्याला दिसाय म्हणजे तो आता इथं नाही आहे, तो मुलगा बाहेर गावी आहे, नाशिकला आहे, बरोबर?
हं. हं.
डोळ्याने दिसत नव्हतं का त्याला?
हो, पण जे जे महत्व आहे दादा की ज्याला नाही विश्वास, तर माझे काही म्हणणं नाही.
हं.
मी डायरेक्ट जितके घेतले ते सात पाच सात जणांपासून सगळ्यांना वापस करून देणार.
करणार आहे तू.
हो.
ते किती पैसे घेतले त्यांनी सांगितले?
ज्या ज्याला गुण लागला त्याला पाच सहा गेले, कोणी दहा हजार, कोणी पंधरा हजार असं घेतलं दादा. आणि मी म्हणजे कान्होबाईचा कार्यक्रम घेतला या घरात, कान्होबाईचा कार्यक्रम.
पेपरानुसार तू एक लाख रुपये घेतले बा असा आरोप आहे, तर हा खरा आहे का खोटा आहे?
नाही, एक लाख रुपये नाही घेतला दादा, खोटं आहे.
देवाची शपथ खातो, माझ्या आईची शपथ खातो, माझ्या मरेला भावाची शपथ खातो, हा आरोप खोटा आहे.
तू कोणत्या गावाचा आहे?
मी दोंडाईचाच आहे दादा, प्रॉपर
दोंडाईचा काय पत्ता पूर्ण?
दोंडाईचा तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, उड्डाणपूलच्या बाजूला, चमचम नगर.
चमचम नगर.
हो.
लिंबूचं काय करतो ते विचार.
निंबूचं काय आहे तुझं ते?
लिंबूला मी सुया टोचत नाही, कोणाला भिलावा देत नाही, कोणाला अंडा देत नाही, कोणाला सुया देत नाही, कोणाला काहीच देत नाही दादा.
हम्म.
गल्लीमध्ये लिंबू फेकतो.
मग भगतचं कार्य काय आहे? काय कार्य करून अ, सुधारणा करतो?
फक्त ज्याला हाताला यश आला, ज्याने दवाखाने भोगले, लाख लाख रुपये दिला. मी असं नाही की तुम्ही मला बोलवलं नाही तरी मी तुम्हाला सांगाल की दादा मला तुमच्या घरी येऊ द्या, म्हटलं नाही मी कोणाला. ज्याला भावना बसल्या त्यानं माझ्यापाशी आले, ज्याला मला भावना बसल्या तो माझ्यापाशी आला दादा, म्हणून ते काम मी केले. जसं मला काही हाऊस नव्हती दादा की तुमच्या घरामध्ये जाऊ आणि तुम्हाला हे करू, यांच्या घरात जाऊन लुबाडी पैसे घेऊ. लुबाडीचा धंदा कधी केला नाही दादा,
बोलतो नंतर.
लुबाडीचा धंदा दादा.
तुझ्यावर कारवाई झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे?
दादा दोन हात तिसरं मस्तक आहे.
हां.
ज्या गोष्टी घडल्या मी त्या द्यायला तयार आहे, बरोबर.
हम्म.
व्यक्तिमत्वाने ज्या गोष्टी घडल्या आहेत त्या गोष्टी मी द्यायला तयार आहे, पण खोटा आरोप नका लावू दादा माझ्यावर.
हम्म. हम्म.
मी कधी लिंबू कोणाचा इथं ठेवला नाही, मी कोणाच्या गाडीत गेलो नाही दादा, कोणाच्या रात्री कोणापाशी गेलो नाही.
या संदर्भातील तुझा गुरु कोण आहे?
मी गुरुवारी केला नाही दादा. पाच मेला कार्यक्रम आहे गुरुगादीचा, दोंडाईचा आहे दादा माझ्या कार्यक्रम, अडीच हजाराचा कार्यक्रम आहे.
कुठं कार्यक्रम आहे?
याच याला आहे ना.
रहिवासी मच्छिंद्र उर्फ दादू महाराज हा कापडण्यामध्ये गेल्या सहा महिन्यापासून येऊन लोकांच्या मनामध्ये भीती निर्माण करून त्यांच्याकडनं पैसे उकळत होता. आणि मग ही गोष्ट ज्यावेळेस आमच्यापर्यंत आली, मग ती पुण्यनगरीला त्या संदर्भात आम्ही सविस्तर वृत्त प्रसिद्ध प्रकाशित केलं आणि आज त्याची दखल घेत सोनगीर पोलीस स्टेशन स्टेशनचे ए पी I Chandrakant Patil साहेब यांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. कायदेशीर सोयीस्कर पूर्ण होतील. पण या ठिकाणी मी एवढाच खुलासा करू इच्छितो, जो दादू महाराज होता, मच्छिंद्र उर्फ दादू महाराज, हा मूळ रहिवासी दोंडाईचा येथील आहे.
जे कापडणामध्ये वाईट घटना घडली, एक महाराज म्हणून बघत होता तो दोंडाईचा, त्यांनी वाईट कोणापासून दहा हजार, कोणापासून पंधरा हजार, कोणा ठिकाणी लिंबू कापायचा, कोणाच्या घरामध्ये काही काही वाईट त्यांनी वाईट कृती केली. मग ते सरांना काही कानावर बातमी आली, सरांनी ते प्रयत्न केले. मग काही लोकांना असं वाटलं त्याचं गावामध्ये वाईट गती व्हा नको बा, गरीब लोकांना नाडायचं नको. आणि काही लोक मोलमजुरी करून त्यांना कोणापासून दहा, कोणापासून पंधराशे पैसे घेत होतो. त्यामुळे सरांनी ते काहीतरी केलं आणि त्यापासून काही लोकांना असं वाटलं आंबडचे दादू महाराज यांनी केलं बा, पण त्याचा माझा काहीच रोल नाही होता. पण सरांनी जे केलं ते अतिउत्तम केलं ना, अति चांगलं. कसं आज सकाळी हे फसले, सकाळी दुसरे लोक कोणी फसा नको बा, त्यामुळे सरांनी पुण्यनगरी पेपरमध्ये त्यांची दाखल दिली आणि त्यांना आज त्याला इथं बोलून गावात आणि त्यांनी पोलीस स्टेशन ताब्यात दिले.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.